नमस्कार मंडळी, Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मंडळी, पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितरांसाठी तर ही भाजी अवश्य लागते. तर ती कोणत्या पद्धतीने बनवल्यानंतर तुमचे पितर देखील आवडीने खातील ती नक्कीच पुढे बघूया. तर इथे मी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणाचा जाडसर असा कूट करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. तरी फोडणी दिल्यानंतर ते व्यवस्थित असे परतून द्यायचं आहे. थोडंसं तेल या भाजीला जास्त वापरायचं आहे, म्हणजे रोजच्या भाजीपेक्षा, म्हणजे छान लागते जरा आणखीनच खायला. त्यानंतर इथे मी बारीक केलेलं जो हिरवी मिरची, शेंगदाणे, लसणाचा जो जाडसर असा कूट आहे तो टाकून घ्यायचा. थोडंसं जाडसरच वाटण करायचं आहे, कारण त्यामुळे खूपच छान चव लागते. तर बघा, या पद्धतीने व्यवस्थित असं ते खरपूस परतून द्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे.
अर्धा चमचा हळद टाकायची.
तर ही भाजी पितरांसाठी तर अवश्य लागते, परंतु ह्या पद्धतीने जर बनवली तर तुमचे पितर देखील ते आवडीने खातील. इतकी सुंदर आणि अप्रतिम चव या भाजीची या पद्धतीने बनवल्यावर होते, तर नक्कीच ट्राय करा. त्यानंतर मी इथे डांगर भाजी टाकून घेतलेले. तर आमच्याकडे याला डांगर बोलतात, काही ठिकाणी लाल भोपळा देखील बोलतात. प्रत्येकाची बोलण्याची पद्धत वेगवेगळी असते प्रत्येक भा भागाभागांची. तर त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलं आहे एक ते दीड चमचा. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी लाल भोपळा देखील बोलतात, म्हणजे नावं वेगवेगळी असतात का प्रत्येकाची, पण मात्र भाजी एकच असते. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसंच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, की कारण ते आपल्याला थोडंसं डांगर व्यवस्थित शिजलं पाहिजे, कारण त्याचे झाड खालून जे हे असतात ना ते खालची साईड लवकर शिजलं जात नाही, त्यामुळे नॉर्मल इतकं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे मऊ लुसलुशीत अशी भाजी शिजल्या जाते. त्यानंतर थोडंसं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, पाच ते दहा मिनटात पूर्ण पाणी पण त्यामध्ये मुरलं गेलं आहे आणि मस्त प्रकारे अशी आपली भाजी इथे शिजल्या गेली. बघा, दिसते पण छान आहे आणि चव पण खूप छान येते अशा प्रकारे बनवली तर. त्यानंतर तीन चमचे मी इथे साखर टाकून घेतली, म्हणजे तिखट आणि गोड या पद्धतीची चव या भाजीची होते. दोन्ही प्रकारची चव लागते, कारण डांगर हे गुळदळ असतं, निचट लागतं शक्यतो खायला, त्यामुळे साखर टाकायचीच आहे त्याच्यामध्ये. बघा किती सुंदर इथे आपली भाजी तयार झाली. तर अशा पद्धतीची जर भाजी बनवली तर तुमचे पितर खूप आवडीने भाजी खातील आणि पितर देखील खुश होतील. तर नक्कीच या पद्धतीची भाजी ट्राय करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सर्वांना.